आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.
आम्ही तुम्हाला, कारण आमच्या साहेबांचं म्हणणं आहे, पहिलं समजावून सांगा, नसेल तर कान पाडून तुम्हाला आम्ही समजावून सांगू. म्हणजे
नाशिक पुणे महामार्गावरच्या हिवरगाव पावसा टोलनाक्यावर मनसे कार्यकर्त्यांनी राडा घातलाय. मनसेचे नेते किशोर डोके यांसह कार्यकर्त्यांनी टोल प्रशासनानं स्थानिकांकडून टोल वसुलीसाठीचे जे बॅनर लावले होते ते बॅनर फाडत जोरदार घोषणाबाजी केली. हिवरगाव पावसा टोल नाक्यावर पुन्हा जर कोणत्याही स्थानिक वाहनधारकाकडून वसुली केली तर पुन्हा आंदोलन करू, असा इशारा मनसे कार्यकर्त्यांनी दिलाय.
आम्ही तुम्हाला,
या आंदोलनानंतर लगेच टोल प्रशासनानं टोल वसुली संदर्भात लावलेले बॅनर हटवले आहेत.
नसेल तर कान पाडून तुम्हाला आम्ही समजून,
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
आमची ही आपलीच property.
Pravara footwear, Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.